मी जसं सोचलं होतं तसंच होत आहे. मला या घरात यायचंच नव्हतं. मला ह्या दोन्ही नंदांचा खूप राग येते. मी म्हटलं जेव्हा ह्या दोघीजणी घरातून निघून जातील ना त्यावेळेसच मी या घरात येणार. आता हे डोंबळी तर चालली रागिनी, बस आता त्या हिचा काटा अर्चनाचा काटा काढले मला काही जास्त टाईम लागेल नाही. हां, आता चुलत चिवलत हं, माया चुलत हं, सासऱ्याची पोरगी आहे ते. हं, तिला काय माय ना बाप कोणाला देऊन द्यायला लावतो मी. आता रागिनीची नोकरी होते फक्त, मायबाप होते जिंदा तर. हं, आता हिचं काय आहे अर्चनाचं कोणाला देऊन द्यायला लावतो मी. ह्या दोघींचा पत्ता साफ केला की वावरी माय हे घरी माय, पुरी राजवट मा हातात येईन. हं, मी फक्त याच प्लॅनमध्ये होती की काही मला हे घरात बोलावतात. अखेर तो दिवस आलाच. हं, आजी आम्हाला घेऊन आलीस या घरातनी. आता या घरात सगळं मायारात चालीन, फक्त ह्या डोंबळेले हाकलून देतो घरातून. आजीचा आखरी बार. हं, लग्न झालं की कोण कोणाला ओळखते मग? हं, मी ओळखू देतो का? मी माझ्या सासूची काना भरोभरू भरोभरू आता पा कशी पुरा कब्जा करते घरावर. हं, कोणालाच काही होई नाही करू देत, सगळं मायाच हाती येईन आता. सून या घरची. हं, माईनं मला भरभर सगळं शिकून पाठवलं. हं, प्रेम करून मी तर काहीच या घरात येऊ शकली असती, पण मला या घरात यायचं नव्हतं. मला यांच्या मनाने यायचं होतं या घरात नाही. म्हणजे मला कोणी म्हणू शकत नाही आता की मनानं आली मनानं आली म्हणता येते. आजीनं आणलं. आता थोडं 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 या घरात नाही माहीत चालती चालू करतो मी. बस मी त्याच प्रॅकमध्ये होती, काही आनंदाने घराच्या बाहेर काढतो. <laughs> योगिता, हो योगिता. आई माय, माय सासून ऐकलं काय हो माय? हं? ऐकलं का काय माझ्या सासून? नाही नाही बाई, ऐकलं नशीन. मी तर माया एकदम आरामशीर आवाजात बोलायला ती. सुनबाई, घेतलं ना सगळं सामान? आरतीचं ताट, शेवड्या, कानोले गिनोले सगळं घेतलं ना? सगळं नेलेलं आहे कालच, कालच नेलं भवनावर. बस थोडेसे कपडे बाकी आहे. हं, हेच लाचा गिचा, लाच्याची बॅग, नवरींचं सामान आहे फक्त याच्यातनी. सगळे गेले भवनावर. चला आता आपण घेतलं ना बाई सगळं? हो हो आता बाई पूर्ण घेतलं मी, सर्व घेतलं सोबत. पाय बरं, हं अरे म्हणतात सून म्हणून सून पाहिजे असते घरात ती. हं पाय बरं कसं काम आटपले एका दिवसात, दोन दिवसात तर तिनं आरपार केलं सगळं. हं, पाय आरतीचं ताट काढलं, शगुनचं सामान, शेवड्या, तूप, कानोले गिनोले, पाय सर्व तिनं घेतलं सगळं. हं, एवढं तुला लक्षात राहिलं असतं काय? मग किती चांगलं काम केलं बरं, सुनीला घेऊन आली तुया. हो माय, हं, सून सून असते माय. सुनेनं पाय सगळे कामं आटपले. मला काही टेन्शन नाही बाई, दोन दिवसापासून वाटून नाही राहिलं लग्नाचं टेन्शन आहे. सगळं माझ्या सुनीनं आटपलं बाई ना. योगिता लय चांगली आहे माय तू. हा पाय तुला ओळखूच नाही शकली माय मी. हम्म, हम्म. हो ना आई, हा, तुमची सेवा, आजीची सेवा, हा, आणि या घरासाठीच माझी जिंदगी आयुष्य आहे पूर्ण. हा, आता इथंच राहणं आहे तुमच्यासोबतच. हा, या घराची सून हाव ना मी, हा, या घराची गृहलक्ष्मी हाव. सर्व मलाच करावं लागेल ना आता, माझ्याशिवाय कोण आहे करणार? हो हो बाई, बरोबर आहे. हा, तूच आहे गृहलक्ष्मी या घरची. आता पहा ना कशी घर सांभाळतो मी. हळूहळू पुरी राजवट हाती घेतो. चाब्या तुमच्यापासून काही माझ्याकडं फारवट होतील ना, तुम्हाला कडूही देत नाही. <laughs>
अरे बापा, होय लता, हां मामीजी चला ना लवकर चला ना, तिथं द्वारचॉल करायला लागेल ना आपल्याला. हां पाणीरी गिनीरीचा कार्यक्रम आणि नंतर तुम्हाला माहीत आहे आपण लग्नादारीच म्हटलं होतं कुंकू लावायचं. हां काय लेनदेनी करायला लागेल ना. ते म्हणतात बा की अं, म्हणजे डायरेक्ट चेक गिक नका देऊ म्हणे आणि अकाउंटमध्ये पैसे टाकू नका म्हणे, कॅशच देणं आहे आपल्याला लता त्यांना.
आई माय, कॅश देणं आहे? किती देणं आहे तुम्हाला पैसे? सांगू माय, या माणसाला या सुनेसमोर बोलायला पाहिजे काय माणसानं? पैशाचे व्यवहार फक्त आपल्यालाच माहीत आहे, कोणालाच माहीत नाही आहे. मामाईले, मले आणि रागिनीच्या बापाले, अजून कोणालाच माहीत नाही किती पैसे द्यायचे आहे काय आहे तर. <laughs> सुनबाई, तू जाय ना गाडीत बस ना, आम्ही येतो मागून. जास्त छानबीन करायला नाही पुरत योगिता, बुडेले शकून जाईन की मी जास्त चांबर चौकशा करू राहिली म्हणून. हां नाही, मी चालले जातो. हां तेवढं वाटेन तरी की पासून भोली भाली आहे म्हणून. <laughs> मला तर माहीत पडतेच कोकण ना कोकण. हो हो आई, जाते मी, बसते गाडीत. बापा मग तर रिक्षाच आली पाहिजा बापा. हां या बॅगेतच आहेत बरं पैसे. हां बरोबर ठेव जा ही बॅग.
हो हो टेन्शन नको घेऊ, मला माहीत आहे, फक्त कोणाला सांगू नको या बॅगेतच पैसे आहेत म्हणून. हां पुरे पैसे द्यायचे कॅश मले पाहुणे बॉले. हां पहिले अं, त्याला तिलक देईन ना, तर तिलकच्या वेळेसच पैसे मोजून देऊन द्यायला लागतील त्यांना फेऱ्याच्या पहिले.
पाहुणे बा, तुम्ही कपडे तर घालायचे होते बापा.
अरे मामीजी, म्या म्हटलं बँकेत घेऊन लागते पैशाची, असं फटीच्या हालतमध्ये दिसलं तर काही भेव लागत ते लुटा गिटाचा बापा. एकदम लग्नाचे कपडे गिपडे घालून आलो तर भेव लागते. आता बॅग संग संग सही माया, मी म्हटलं कपडे बदलतो तिथंच बॅगमध्ये ठेवलं एक जोडा कपड्याचा, पैसे आहेत त्यातनी. हां मग त्यानंतर काय तिथेही बदललं तर काय आहे, सगळं कामात असं जाते बापा टाईम.
पहा बरं, आपला रव्या आला तर किती तुमचं टेन्शन कम झालं.
हो हो बापा, लय टेन्शन कम झालं. चल लवकर, बाराती वाट पाहू राहिली आपली, चल लवकर, मी घेतो बॅग, चला लवकर लवकर मामीजी.
हो हो चला चला.
आजी, हां अजूनपर्यंत काही पैसे दिले नाही आहेत ना, आता तिलक होऊन जाईन. हां तिलक नंतर पाणी होईन, पाणी नंतर फेरे आहे. आपलं बोलणं काय झालं होतं की मला कॅश लागेल तिलकमध्येच पुरं, काही सुद्धा ठेवते मी. हां हे लोक काय करतात मग, पोरीवाले हुशार असतात. हां लगन गिगन लावून घेतात, जवाई बुवा देऊ मग पैसे, देऊ मग पैसे. हां मला पुरं नगदी लागेल तरी फेरे घेईन मी. हां पहिले बोलणं झालं तर आपलं म्हणा.
हो ना रे बापा, हो ना, बोलली ना मी. आता मी पोरीच्या बापाला फोन केला, तो म्हणे मावशी काही काळजी करू नका म्हणे, मी पुरा बंदोबस्त केला. आपण ऑनलाईन नाही म्हटलं ना, तर म्हटलं ना अकाउंटमध्ये टाकू नका म्हणून, मला कॅश द्या म्हणून. आता कॅशच दिला ते आपल्याला. आपण काय हुंडा घेऊन आलो का बापा? हुंडा थोडा घेऊन आलो आपण. आपण तर असं त्यांच्या पोरीसाठीच घेऊन राहिलो ना, त्यांच्या पोरीसाठीच तर आहे चालतो ना एवढा. बापा तू परमनंट जॉबवर लागशील ते पोरगीच खाईन, आपण खाणार हा तो पैसा त्यांच्या पोरीसाठी देऊ राहिले ते का आपल्यासाठी देऊ राहिले? हं? म्हटलं मी मी म्हटलं पा म्हटलं बापा, हं? ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी असतात, नाही लोक पलटून जातात म्हटलं. हं? आम्ही लय नागदार लोक म्हटलं बापा, एक रुपया बी इकडं तिकडं झाला नाही पाहिजे. आम्हाला मंडपात पुरे पैसे म्हणून देता तुम्ही, पुराला जे वादा केला तुम्ही तो पुरा करा. हो हो विशाल, टेन्शन नका घेऊ बाबू, बरोबर देतात ते लोक. हां लय नागदार लोक आहेत ते, टेन्शन नका घेऊ. मी बोलली हं? पोरीच्या मायसंग बोलली, मी म्हटलं बापा पाहिजा म्हटलं. हां
दुले राजा, टेन्शन नका घेऊ एवढं, लग्न आहे ना तुमचं, बस आता नोटा मोपा नोटा. कायचं दुले राजा रे बुवा, हा पाय ना किती मोठं सॅक्रिफाईस करू राहिलो मी. हा, अशी काळी पोरगी करू राहिलो डोंबळी, हा, कशी दिसते ते रागिनी. हा, माझ्या लेवलची तरी आहे का? मी कुठी ते कुठी, माझ्या पायाची धूल बी नाही येते रागिनी. तिच्या संग लग्न करू राहिलो ना. ते पैसे काय आहे त्यांचे? काही नाही आहे एवढं मोठी. त्या अशा काळ्या पोरी संग लग्न करू राहिलो ना, एवढा हँडसम हँडसम किती हो मी, हिरोसारखा दिसतो ना भाऊ, हिरोसारखा. हा, तरी त्या डोंबड्या पोरी संग लग्न करू राहिलो. त्यांना तर पाय धुवायला पाहिजे माय. हां, मला तर तेवढेच नाही, त्याच्यावर किती पटींना पैसे द्यायला पाहिजे होते यांना. एखादं हरगीर घेऊन द्यायला पाहिजे होतं, दोन एक एकर वावर त्यांचं मानावान आताच करून द्यायला पाहिजे होतं.
<laughs> बरोबर बोलायला मायना तू, बरोबर बोलायला बाबू. टेन्शन नको घेऊ, लय घेऊ आपण. तो पाय तसंही मजा फक्त एक पाय लागत होते, मग पाय कसे देतात ते पैशाची वरसात करतात, काही नाही लढ लढू करतात. हं तर असेच असते ते भिकारी, तर एवढे मोठे पैसे त्यांना दिलेच नसते मोजून आपल्याला. मग मला त्या सासऱ्याजवळ जमा करेल लय आहे त्यांच्याजवळ. हां, टेन्शन नको घेऊ, हां, टेन्शन नको घेऊ काहीच. आपल्या घरी तर काही वावरही नाही बापा, तेवढं घर आहे, ते जॉब आहे, वावर शिवरावाले आहेत ना, मग पैसा आहे यांच्याजवळ. मग नाही तर काय बापा, हे कोणता एक जवाई आहे लाडाचा, हं? काय काय देतीन ते पाहिन तू आता. चुप रे चुप राहा, ते शांती आली. हं, शांती शांती चालली ना पाय ना. हं, म्हणे ना लग्न तोडून दाखवतो तोडून दाखवतो. पाय आता. हं, आता म्हटलं तुझं टिकाई लागीन, हं, पैसे आपल्या हातात येऊन जातील, लग्न हो राहिलं. आता काय दोन घंट्यात सप्तपदी आहे. हिनं काय केलं, काय तीर मारला आहे शांतीनं, पाय ना आता कशा तिच्यावर नमक छिडकतो मी, पाहा तुम्ही आता. <laughs>
का रे तो मोनीत, हां रॉकी हे काऊन नाही आले अजून? आले काऊन नाही हे? अरे ते येऊ राहिले, बंदोबस्त केला त्यांना. हां, थोडं पार्टी शाटीचा थोडी लागेल नाही का आपल्याला बियर गियर थोडीशी? हां, अरे हो यार, हं? माझ्यासाठी बनवून जा थोडंसं, का माझ्यासाठी बनवून जा. होय दुले राजा, तुम्ही नका पिऊ वा, हां तुम्ही मग ते जा. हा तुम्ही नका पिऊ, आता माहोल तर आमचा आहे. हां, आता तुमचं बस तुमच्या हाती एक बार पैसे आले की मग तुम्ही घोड्यावर निघसान बारात, पण तिलक लागेल तुया, त्यात पैसे भेटून जातील तुले, तू बम खुश राहशील. नाही रे बा, तसा डान्स थोडा येईन मले. हा, एक एक पॅक तर घ्याच लागेन. <laughs>
शांती, हो शांती. काय हो मावशी? बस ओढली हवा ती झाली पुर्र. हं? पाय ते म्हटलं ना तू काही कर म्हटलं, साम दाम दंड भेद काही यूज कर, पाय करू राहिली की मानातच लगन. हं, आता म्हटलं हं, अर्ध्या घंट्यात नागपुराचं मानाताचा तिलक आहे. हं, तिलक नंतर बारात, बारात नंतर द्वारचाल, आणि द्वारचाल नंतर सप्तपदी. <laughs> बाई म्हटलं सच्चाई कितीही मोठी असली हं, तर या खोट्यासमोर टिकू शकत नाही बरं. हं, खोटं सर्वात वर असते. हं, सच्चाईला काय आहे, पायच नसतात. <laughs> तीन भर सच्चाई आणि पोताभर गहू खोट्याचे. हं, तर या त्या तिनक्यात कुठं दिशीन, गव्हाच्या कट्ट्यात कुठं दिशीन तुझ्या खरं शांताबाई? कोणी नाही गिरत बरं, सच्चाईची दुनिया नाही आहे, खोट्याचा बोलबाला आहे. हां, आणि खऱ्याचा तोंड काला आहे. लक्षात ठेव, लिहून ठेव ही गोष्ट. खऱ्याचा नाही कधी नसते होत. हां, कधी विजय हा खोट्याचा होते. <laughs> अजून तिलक व्हायचं आहे, हं? पैसे हाती यायचे आहे, द्वारचाल अजून बाकी आहे, दोन घंटे बाकी आहे अजून हं? सप्तपदीले लक्षात ठेवा तुम्ही दोघी जणी. <laughs> पागल झाली शांती तू. आता कायच करशील बहीण तू, हं? काय करशील तू? काही नाही करू शकत, सगळं आमच्या हाती आहे म्हटलं. हं? तुम्ही सगळे कटपुटल्या बनून तसं आम्ही नाचू ना तसं नाचू शकतो. टाईम पडला ना, मी आता पुरुषा मायले म्हटलं ना शांतीला हाकला लग्नातून, तर आता तुला धक्के मारून हाकलतात ते, हं? नाही तर आम्ही लग्न करू नये असं म्हटलं ना, तुला आता धक्के मारून नाही हाकलल्या लग्नात तर नावाची मी कामिनी नाही. पण आम्ही असं करणार नाही, हं? कारण की शांताबाई तुला दाखवायचं आहे की खोट्याची पावर काय असते, खऱ्याचं काही नसते. तू त्या डोळ्यानं पाहिशील रागिनी माझ्या घरची सून बनीन आणि माझ्या पोराची सप्तपदी पडीन आणि पैसे तुला दाखवीन की हे पाय मोजून कसे घेतले नोटा. बाबू चल आता तिला काय अर्धा घंट्यात ती ते पार्लरवाली आलेली आहे, मेकअप करायला लागेल ती, चल लवकर.
हो हो चल, हां चल.
खरंच बाई, हां सत्य हे नेहमी परेशान राहते पण हार मानत नाही. आता मला छोटे मोठे ताव खेळायला लागेल नाही, आता टाईम संपला. आता मला जो माझा खरा प्लॅन होता तोच करायला लागेल. हं? आता तोच प्लॅन मला आखरी प्लॅन आहे. आता अर्जुन हे प्रेम कुठे आहे काय माहीत, यांना पाहायला जातो पहिले मी. आता प्रेम आणि हे कुठे गेले काय माहीत बाई मैसून बी. हं? आता आखरी दाव आहे हा मायवाला, हं? हा आखरी आहे माय ब्रह्मास्त्र आहे. आता पाय कशी सगळ्यांची मी वाट लावतो. प्रेमजी आपण काय विचार केला होता? तुम्ही म्हणे आपण काही ना काही करू, शांता काकू पण म्हणे काही ना काही करू. आज बघा लग्नाचा दिवस पण येऊन गेला. किती दिवसापासून प्रयत्न करत आहो, हं? त्या विशालची सच्चाई सगळ्यांच्या समोर आणण्याची किती प्रयत्न करत आहो. म्हणजे सत्याचा विजय नसतो का? हां, खोट्याचाच बोलबाला असतो का नेहमी? किती बदमाश मुलगा आहे तो. माझ्या बहीणचं आयुष्य बरबाद होऊन जाईल. देव आपली मदत का बरं नाही करत आहे, का बरं नाही करत आहे देव मदत आपली?
हो ना, मला तर ते आश्चर्य वाटत आहे. मी खूप एडीजोडीचा जोर लावला, हं, साम दाम दंड भेद जितकं होत असेल तितका प्रयास केला. मला तर वाटते आता हार मानलो, मी पण हार मानून गेलो, कारण की करणार काय आपण. बस आता हं, थोड्या वेळात मी बारात निघणार आहे. बारात निघल्यावर नवरदेव येणार आहे आणि नवरदेव आला की ते तिलक करतील, तिलकवर जे पैसे त्यांना कबूल केले ते देऊन देतील. पण ह्या पैशाचा प्रश्न नाही आहे. हां, जे देतील ते देतील आता, पण त्याच्यानंतर पण हे लालची लोक आहेत, खूप रागिणीला त्रास देतील. खूप बेकार आहे पण, हं, खूप बेकार आहे. खऱ्याकडून कोणी उभं नसते, खोट्याकडून दहा जण उभे राहतात. खरोखर ही गोष्ट मी फक्त पहिले ऐकली होती, हां ऐकली होती, पण आज मला यकीन झालं या गोष्टीवर, खऱ्याकडून कोणीच नसते.
अरे बाबा अं, कशाला टेन्शन घेत आहे अर्जू? अं, प्रेमजी कशाला टेन्शन घेत आहे? कारण खऱ्यासोबत यासाठी कोणी नसते, कारण की खऱ्याला कोणाची आवश्यकता नसते. खरं हे नेहमी एकटं चालते, हं? खोट्यांना सहाऱ्याची आवश्यकता असते. खरं तर सक्षम असते, हं? त्याला कुठे दहा शंभर पडद्यात पण ठेवलं तरी तो एकटा प्रवास करू शकते. पण खरं समोर यायला वेळ लागते, हं? पण लपून नसते राहत. हं? तुम्ही खोट्याला सबूत लागतात, हं? त्याला साथी लागतात खोले खोटं बोलायले, हं? पण खऱ्याला कोणाची साथी नसते, म्हणून ते कठीण असते, पण सगळ्यांच्या समोर नक्की येते. हं? अर्जुताई तुम्ही काही काळजी करू नका.
वहिनी, आता कसं बोलत आहे तुम्ही? लग्नाची वेळ आलेली आहे. हां, आता दोन तासात सप्तपदी होईल. हां, तिच्या मांगमध्ये त्याच्या नावाचं सिंदूर भरल्या जाईल, गळ्यातनी दोन डोरले मंगळसूत्र मंगळसूत्र बांधण्यात येईल गळ्यामध्ये तिच्या. हां, सात फेरे होतील, सात वचन होतील. हां, धर्माच्या साक्षीने, ब्राह्मणाच्या साक्षीने, पाहुण्यांच्या साक्षीने हां ती तिची त्याची बायको म्हटल्या जाईल, नवरा बायको होतील ते प्रॉपरली.
मला तर ऐकूनच खूप भीती वाटत आहे आणि खूप खराब वाटत आहे. काय करायचं काही कळत नाही आहे मला. देव पण आपल्यासाठी देवाने पण दरवाजे बंद केले वाटते. माझ्या बहिणीचं नशीब असं कोणत्या घडीत दिलं काय माहीत, जो असा जीवनसाथी तिच्या पदराला येत आहे. काका काकू पण यकीन करत नाही आहे. खूप कठीण बिकट परिस्थिती झाली आता.
आता तर मी तुला दिलासा देऊ शकत नाही, काही माझ्या हातात काही राहिलं नाही आहे.
अरे थांबा ना, थांबा ना, कशाला इतक्या लवकर नाराज होता? हं, अजून आई बाई यावाच्या बाकी आहेत. शांत आई आल्या ना तर काही ना काही जुगाड करतीनच.
अरे आई, हा आई, आई आली, आई आली. काकू, तुम्ही कुठे गेल्या होता? किती परेशान झालो आम्ही. आता कसं करायचं? हं? आपण म्हटलं किती दिवसापासून या मिशनच्या मागे हाव, रागिनीचं लग्न तोडायचं आहे म्हणून. तो विशाल नाही चांगला मुलगा. हं, त्याच्या सच्चाई आपल्या डोळ्यासमोर माहीत असून सुद्धा आपण काही करू नाही शकू राहिलो. काय करायचं? हं? काकू, तुम्ही काही विचार केला का नाही आता?
अरे बाबू, मला आता समजलं, हे एवढं आसान नव्हतं. हां, आसान नव्हतं हे, तरी म्या म्हटलं होतं इतके दिवस आपण प्रयत्न केले पण ते आपल्याला माहीत होतं सक्सेस नव्हते होणार. हां, पण आता हा जो आहे ना हा रामबाण इलाज आहे माझा, हा असा इलाज आहे की ते त्यांचं स्वतःच भेद समोर येऊन जाणार. हां, त्यांचा लालचच त्यांचे सर्वात मोठं जड आहे. हां, ते स्वतःच्याच तोंडानं कबूल करतील आम्ही लालची आहो म्हणून.
आई, काही पण बोलत आहे का? ते त्यांच्या तोंडानं कसं काय म्हणते? हा, एवढे काय ते नादान दिसून समजू नको त्यांना तू. एवढे शातीर आहेत ते, आपण जिथं जाऊ तिथं ते पहिले पोहोचून जात होते. हा, तुला वाटते का एवढे हे नादान आहेत ते?
हो बाबा आई, एवढी मूर्खताची गोष्ट तर मी पण नाही करू शकत. हां, एवढे मूर्ख नाही आहेत ते, खूप चालाक आहे तो विशाल.
हो काकू, तुम्ही काय बोलू राहिले? तुम्हाला तरी समजू राहिलं का? ते काही झालं ना तरी ते स्वतःच्या तोंडानं कधी कबूल नाही करतील की आम्ही लालची आहो. हा, ते तर लग्न तोडतीलच नाही, ते पैशासाठी काही करू शकतात, लय लालची लोक आहेत ते.
तर मग मी पण तेच म्हणत आहे ना, ते लालची आहे तर लालच लालच तोडीन ना, मी पण तेच म्हणत आहे ना. बापरे काकू, तुम्ही काय म्हणत आहे मला आता काहीच कळत नाही आहे. आता बघा बारात येणारच आहे, बारात आली की तिलक होणार आहे, तिलकमध्ये पैसे चढून जातील पूर्ण, जितके कबूल केले होते त्यांनी की आम्हाला एवढी डिमांड आहे पैशाची. हां, सर्व पैसे त्यांनी घेऊन घेतील आणि त्यानंतर लग्न होऊन जाणार. त्याची अटच आहे की आधी पैसे द्या तरच मी मंडपात बसेल. हां, आणि काका काकू वेड्यासारखी त्याच्या हर अट आणि शर्ती मानून राहिले. अर्जू बेटा, एक गोष्ट ऐक माझी. आता हे माझ्या हातात नाही आहे, हे प्रेमच्या हातात नाही, गोल्याच्या हातात नाही, रश्मीच्या हातात नाही, कोणाच्याच हातामध्ये नाही आहे. आता तू तुझ्या बहिणीला तू स्वतः वाचू शकतो. याच्यासाठी एक म्या प्लॅन रचला आहे आणि हा प्लॅन माझा शंभर टक्के सक्सेसफुल आहे. आणि मी जशी म्हणून राहिली ना तसं जर झालं तर हे लग्न तुटणं आहे म्हणजे तुटणं आहे. आणि विशालची सच्चाई पुऱ्या मंडपात विशालचा भेद खुलेल. हां, असे पाहितीन ते की मी सांगू नाही शकत तुम्हाला. आखरी रस्ता तोच आहे आणि हाच रस्ता मी सांभाळून ठेवला होता. मी म्हटलं त्यांना इतकं रुसवा नाही करायला पाहिजे पाहुण्या रावण्यात नाही, पण ते आता त्याच लायकीचे आहेत. आता माई गोष्ट तुम्ही घरून सगळे ऐका, कान देऊन ऐका. अर्जू, लग्न तोडू शकशील तर तूच तोडू शकशील, त्या व्यतिरिक्त ही गोष्ट कोणीच करू शकत नाही.
काकू, मी मी काय करू शकते? मी आतापर्यंत काही केलं नाही तर आता काय करणार?
हो काकू, आपण म्हटलं एवढं बाहेर घुमलो, हं, त्याच्या घरी राहिला तुम्ही तुम्ही काय करू शकला नाही तर ही आता काय करेल?
अरे माझा प्लॅन तर आहे का? प्लॅन तर आहे का माझा? हां, प्लॅन आहे का पहिले?
बरं बरं आई, तुझे प्लॅन एकदम मस्त असतात, पण सांग आता काय प्लॅन आहे तर.
हा बा, मी काय म्हणतो, ते लालची आहेत. हां, ते या पैशासाठी लग्न करू राहिले ना? हां, पैशासाठी लग्न करू राहिले ना, तर हा जो पैसा त्यांना भेटणार आहे त्या नोकरीसाठी मागत आहेत, ते भरायचा आहे म्हणते. तर हा पैसाच आपण जर गायब केला काही वेळासाठी बरं, हां, काही वेळासाठी हा पैसा जर गायब केला आणि त्यांना म्हटलं पैसा चोरी झाला, चोरी झाल्यानंतर मग ते काका काकू त्याला म्हणतील, रिक्वेस्ट करतील की पाहुणे बा तुम्ही लग्न करून घ्या, आम्ही काही करून तुम्हाला पैसे आणून देऊ. गोष्ट अशी होईल ना. पण ते त्यांना काय वाटेल, हे जाणून देऊन राहिले, आता मुखरू राहिले, हां, ते स्वतःच मंडपात उभे होऊन जातील, आता तर आताच पैसे पाहिजे. आणि एवढी मोठी रक्कम त्या घर काका काकू जोडू शकत नाहीत कुठूनच. ते बिचारे कुकून घुमून घामून बँकेतून कर्ज घेऊन हे करून ते करून हे वीक वाक करून त्यांना एवढे मोठे पैसे जमा केले. हां, पाच लाख घेऊन आले ना ते, हां, त्यांना जमा केले. आता ते कुठून देतील आणून एवढे? शंभर टक्के सांगते, हां, तिथंच ते लग्न तोडायचं आहे. हां, हा प्लॅन आता माझ्या आखरीवाला आणि हाच प्लॅन सक्सेसफुल होईल.
पण काकू, ते पैसे घेईन कोण? हां, कसे काय काढीन? कुठे आहेत पैसे, आपल्याला काय माहिती?
म्हणून तर म्हटलं बापा, आपण काही नाही करू शकत. जे काही करू शकते ते अर्जू करू शकते. अर्जू घराची सदस्य आहे आणि जो पैसा जो असेल तो आता मोठ्या व्यक्तीकडेच असेल ना. हां, एक तर हिच्या आजीकडे असेल किंवा हिच्या वडिलांकडे असतील, काकाकडे हिच्या. हां, तर अर्जूला ते माहिती काढणं आहे आणि ते पैशाची बँक लंपास करून लपून ठेवणं आहे फक्त काही वेळासाठी. हां, आणि ते दौलतच्या लालची जसं माहीत पडेल की पैसा नाही देऊ राहिले हे तिलकमध्ये, ते तेल मिळून जातील एकदम दा असे उभेच होतील, पुढेच मारतील असे. कारण की त्यांचा स्वार्थच तो आहे ना. जर स्वार्थी व्यक्ती नसता तो समजू शकते, हो बाबा चोरी होऊ शकते किंवा गायब होऊ शकतात, हां, देऊन देतो म्हणतात तर देतील, हां, असं होऊन ते लग्नाला हाव देऊ शकतात. पण हे दौलतच्या लालची सप्पा नकार देतील, उभेच होऊन जातील. मग त्यावेळेस आपण त्यांची सगळ्यांची सच्चाई सगळ्या लोकांसमोर, काका काकू आजी आबा सर्वांसमोर येणार. काकू, मला तर भीती वाटते बाई खूप. काही भिवू नको, आम्ही आहोत पाठीशी. हां, आम्ही हाव. फक्त तू पैसे काही वेळसाठी लपून ठेव. हां, अशा ठिकाणी लपून ठेव की कुठं कोणाला माहीत नाही पडलं पाहिजेत.
हो हो कोयल, हाच प्लॅन बेस्ट आहे. याच्याशिवाय रागिनीचं लग्न मोडण्याचा अजून दुसरा कोणताच प्लॅन नाही आहे. सगळे प्लॅन फुट झाले, पण हा प्लॅन काकून एकदम बरोबर सांगितला, सटीक आहे. आणि तुला रागिनीचं आयुष्य वाचवायचं असेल तेवढी हिंमत दाखवाच लागेल.
हो हो अर्जुताई, याच्याशिवाय कोणता मार्ग नाही आहे बरं. हां, आपल्याला रागिणीचं आयुष्य वाचवण्यासाठी हे तुम्हाला करावंच लागणार आहे.
हो हो अर्चू, तुला हे करावंच लागणार आहे. हिंमत दाखव, हिंमतचीच किंमत असते अर्चू.
बेटा, एवढा विचार करू नको, बहिणीकडे पाय, रागिणीचं आयुष्य बरबाद नको करू. तूच करू शकतो, नंतर पस्तावशील की मी काही केलं नाही. आता मी पण नाही काही करू शकत. करू शकशील तर तू एवढं काम कर, त्याच्यानंतर मी पाहते पूर्ण काय करायचं आहे तर. बापरे, खूप कठीण वाटत आहे, पण रागिणीसाठी मी काही करू शकते. काकू, मी करते, मी काकाला विचारते आणि पैसे काही वेळसाठी लपून ठेवते, पण तुम्ही माझ्यासोबत आहा ना सर्वे? हो हो वेडे, त्या संघाचा आम्ही तुला कुठंच एकटं सोडणार नाही. तू फक्त पैसे लपून ठेव, तिथपर्यंत प्लॅन चालू दे आणि त्याच्यानंतर ते तिलमिलले की त्यांना मी पाहतो मग. बरं बरं काकू, मी जाते.
बेस्ट ऑफ लक. हां, बेस्ट ऑफ लक अर्चू.